नमस्कार मंडळी, जय सद्गुरू. मी आज तुमच्यासोबत माझी एक खास रेसिपी शेअर करणार आहे, जी माझ्या 2 वर्षाच्या बाळाला मी रोज सकाळी खाऊ घालत असते. त्यासाठी 2 बदाम, 2 मखाने, 2 काळे मनुके आणि 2 खजूर. खजूरमध्ये बी असते, त्यासाठी ते बी काढून घ्यायची आणि मग त्यामध्ये टाकायचं. आणि हे सर्व गोष्टी लहान मुलांसाठी खूप पौष्टिक असतात. त्यानंतर त्याच्यामध्ये ते सर्व भिजेल इतपत त्यात दूध टाकायचं. दूध टाकून झाल्यानंतर थोडंसं मिक्स करायचं आणि रात्रभर हे सर्व भिजू द्यायचं. बदाम वगैरे हे सगळं भिजून खाऊ घातलेल्या लहान मुलांना त्याचे खूप फायदे असतात. त्यामुळे ते रात्र भिजल्यानंतर सकाळी ते मिक्सरमधून ग्राइंड करायचं आणि त्यामध्ये नाचणीचे 2 बिस्किट टाकायचे. नाचणीचे बिस्किट पण लहान मुलांसाठी खूप पौष्टिक असतात. त्यानंतर त्याच्यामध्ये थोडंसं गरम दूध टाकायचं, कारण हे मिश्रण खूप थंड असतं, त्यामुळे त्यात थोडं गरम दूध टाकायचं आणि नंतर वरतून साजूक तूप टाकायचं. ह्या सगळ्या गोष्टी मी माझ्या बाळाला रोज सकाळी खाऊ घालत असते आणि तो पण खूप आवडीनं खातो. तुम्ही एकदा ट्राय करा, कसं लागतं ते सांगा आणि माझ्या चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि कमेंट करून नक्की.